जगात भारी आम्ही कोल्हापुरी असं अभिमानानं म्हटलं जातं, पण आता कोल्हापूरकरांकडं आणखी एक भारी गोष्ट दिसतीये, ती म्हणजे त्यांची सहनशीलता. कोल्हापुरात इतक्या नागरी समस्या पाहायला मिळतात की कोल्हापुरातील नागरिकांच्या सहनशीलतेचं कौतुकच करावं लागेल. रस्त्यांची दुरवस्था, पाणी टंचाई, कचऱ्याची विल्हेवाट, वाहतूक कोंडी, रंकाळा आणि पंचगंगेचं प्रदूषण, बागा आणि मैदानांची दुरवस्था अशा समस्यांमुळं कोल्हापुरात वारंवार आंदोलनं होतात. पण महापालिका प्रशासनाला फरक पडत नाही किंवा इथल्या लोकप्रतिनिधींची संवेदनशीलता दिसून येत नाही. जग चंद्रावर आणि आम्ही डोंगरावर अशी कोल्हापूरची परिस्थिती आहे, पण तरीही कोल्हापूरकर शांतच आहेत. कोल्हापूरकरांच्या सहनशीलतेबद्दल बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
खरं तर कोल्हापूरला जाज्वल्य ऐतिहासिक वारसा आहे. उत्तम हवा, मुबलक पाणी, ऐतिहासिक वास्तू, पर्यटनाची क्षमता, आतिथ्यशील संस्कृती आणि उत्तम खाद्य संस्कृती ही कोल्हापूरची वैशिष्ट्ये आहेत. कोल्हापूरचे लोक जितके रांगडे तितकेच प्रेमळही आहेत. कला, क्रीडा, उद्योग विश्वात कोल्हापूरनं आपलं वेगळेपण जपलंय. पण गेल्या काही वर्षात Kolhapur म्हणजे समस्यांचं आगर बनलंय. त्यामुळंच रोज कोणत्या ना कोणत्या विषयावर आंदोलन होतंच. कोल्हापूरच्या प्रवेशद्वारापासूनच प्रश्नांची आणि नागरी समस्यांची जंत्री दिसू लागते. तावडे हॉटेलपासूनच रस्त्यावरचे खड्डे स्वागत करतात. शहरातील नव्वद टक्के रस्ते खड्डेमय आणि धुळीमय आहेत. सुनियोजित सार्वजनिक पार्किंगसाठी जागा नसल्यानं चौका चौकात ट्रॅफिक जाम असतं. अनेक ठिकाणी गटारी तुंबलेल्या असतात किंवा काही ठिकाणी ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर आलेलं दिसतं. चौकातील सिग्नलवर बेजबाबदार वाहन चालक दिसतात. एकही सार्वजनिक बाग सुस्थितीत नाही किंवा मैदानांची उत्तम देखभाल नाही. गेल्या तीन महिन्यांपासून चप्पल लाईन रस्त्याचं काम सुरू आहे. सासने ग्राउंडच्या रस्त्याला डर्ट ट्रॅकचं स्वरूप आलंय. परीख पुलाखालून जाताना नागरिकांना जीव मुठीत धरून जावं लागतंय. सार्वजनिक स्वच्छतागृहांची संख्या अत्यंत कमी आहे आणि जी काही थोडीफार स्वच्छतागृह आहेत त्यामधला स्वच्छता हा शब्द काढून टाकण्याची गरज आहे. अगदी कलेक्टर ऑफिस जवळचा रस्ता सुद्धा उखडलेला आहे. भौतिक पायाभूत सुविधांच्या बाबतीत Kolhapur कोसो मैल मागं पडलंय, पण Kolhapur महापालिकेला त्याचं सोयर सुतक नाही. श्रेयवाद, टक्केवारी, ढपला यातच इथले लोकप्रतिनिधी अडकून आहेत. दुसरीकडे गेल्या काही वर्षात कोल्हापुरात गुन्हेगारी वाढतीये. किरकोळ कारणातून हाणामारी, खून अशा घटना वाढू लागल्यात. शहराच्या काही भागात बारा महिने हातभट्ट्या पेटलेल्या असतात. जुगार, मटका, व्हिडिओ गेम्स यांच्या बरोबरीनं आता अफू, गांजा आणि नशिले पदार्थ सहज मिळू लागलेत.
कोल्हापुरातील ऐतिहासिक स्थळांची सुद्धा दयनीय अवस्था आहे. अगदी राजर्षी शाहू महाराजांचं जन्मस्थळ वर्षानुवर्ष प्रश्न कायम ठेवून आहे. शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता वेळच्या वेळी होत नाही. cpr, महानगरपालिका, जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस इथं विविध प्रश्नांबाबत निवेदनं देण्यासाठी नागरिकांची रीघ लागलेली असते. शासकीय कार्यालयात निवांत कारभार असतो तर लाचखोरांची संख्या काही कमी होत नाही. महापालिकेचा टीपी विभाग, तलाठी कार्यालय, रजिस्ट्रार ऑफिस, आरटीओ अशा कार्यालयातील भ्रष्टाचार आणि लाचखोरी सर्वांना माहिती आहे. एकाही पक्षाचा एकही मायकालाल ही खाबुगिरी रोखू शकत नाही. गेली चार वर्ष शहरात नगरसेवक नाहीत, जिल्हा परिषदेत सदस्य नाहीत, कोणतेही मोठे प्रोजेक्ट कोल्हापुरात येत नाहीत, त्यामुळं नवी रोजगार निर्मिती नाही. एम I D सीमधील कितीतरी कंपन्या कर्नाटकात स्थलांतरित होत आहेत. गडकिल्ल्यांची दुरवस्था आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखडा कागदावरच आहे, तरी सुद्धा कोल्हापूरकर सहनशीलता दाखवत आम्ही कोल्हापुरी जगात भारी म्हणतायत. भविष्यात कोल्हापुरात करिअरची संधी असेल का असा संभ्रम तरुणाईत आहे. एकीकडं कट्ट्यावर बसून पिचकाऱ्या मारण्यात किंवा मिरवणुकीत झिंगाट नाचण्यात तरुणाई उद्ध्वस्त होतीये, तर दुसरीकडं राजकारणाबद्दल चर्चा करत अनेक जण उपदेशाचे डोस देत आहेत. या सगळ्या परिस्थितीत आशादायी जगलं पाहिजे, सकारात्मक असलं पाहिजे असं म्हणत आपणच आपल्या मनाची समजूत काढतोय. खरं तर या साऱ्याचा कधीही उद्रेक होऊ शकतो, पण त्यापूर्वी राजकीय नेते, प्रशासकीय यंत्रणा यांना जाग येण्याची अपेक्षा आहे.